तर आम्ही जेव्हा तिथं असतो ना तेव्हा सोनू म्हणते मला टी व्ही बघायचे, टी व्ही बघायचे. नाही तर टी व्ही आहे का नाही?
नमस्कार सगळ्यांना, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसात छान अशी सुरुवात झाली होती. तर तुम्ही म्हणसाल हे सगळं काय चाललं आहे तुझं. तर आमच्याकडे काही जनावरं वगैरे नाही ती बरं का, फक्त एक शिरडे शिरडे पण नाही, कसं छोटंसं करडं या. मग त्यासाठी भावानं वजं आणलं होतं, तर आम्ही तोडून ठेवत होतो. म्हणलं असं ठेवून सुकून जाण्यापेक्षा त्याला तोडून ठेवावं पोत्यात भरून. तर दुसरं काही घरी काम नसते म्हणलं, धुणं भांडी झालं, स्वयंपाक झाला का मग काय काम नसतं. म्हणलं चला हे करून घेऊया. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवते. तर पप्पा असं कॅमेऱ्यामध्ये यायला नकोच म्हणत असते, त्यामुळं असं मी त्यांना बिना सांगता काउंटरवरती मोबाईल ठेवून दिला होता, कारण मी स्टँड वगैरे ट्रायपॉड काहीच आणलं नव्हतं. मग आता मला भीती वाटत होती, माझ्यासारखं माझ्यासारखं लक्ष होतं की मोबाईल पडेल पडेल, पण नाही तसं काही झालं. आणि ही गुरं आली होती ना, मग त्यांना हिरवं दिसलं का इकडेच येत होती, म्हणून मी काठी घेऊन खाली उभी राहिली होती. तर सगळं घेतलं, अर्धं तोडून झालं होतं, पोत्यात पण भरून ठेवलं होतं, थोडंसं राहिलं होतं या. बाकी मग पप्पांनी थोडं तोडू लागलं, बाकी सगळं मीच तोडलं. दुकानात गिराईक आलं का ते केलं, बाकी सगळं मीच करून घेतलं होतं. आणि सोनूचा आणि तिला एकत्र खेळायला भेटलं का नाही, तिचा वेगळाच खेळ सुरू होतो बघा. त्यांचं कंटिन्यू असंच हिंडणं फिरणं धिंगाणा हे सगळं सुरूच असतं या. दिवसभर म्हणजे झोपणं कमी, खाणं कमी, नुसतं खेळायला पाहिजे या. आणि तिला म्हणलं की बास कर की खेळायला, तर ती म्हणते खेळू दे ना, तिकडे गेल्यानंतर मला खेळायला भेटणार आहे का. मग असं वाटतं हो बाबा बरोबर आहे, तिकडे गेल्यावर तिला नाहीच भेटणार खेळायला. पण कुठल्या तरी गोष्टीची काळ वेळ असते की नाही, तिला असं कळत नाही की रात्र झाली आता बास करावं, अजिबात नाही. कंटिन्यू खेळ म्हणजे खेळ ही सुरूच असतोय. आणि तिकडे गेलं का मग म्हणते की मला करमत नाही, मला इकडची आठवण येते या. होणारच ना, आता एवढं एन्जॉय केल्यानंतर कोणाला आठवण नाही येणार. मग रडत बसते, जरी आम्ही जरी झोपलो असलो ना तर तिला हे सगळं आठवतं आणि ती एकटीच रडत बसते बसत असते. म्हणजे मला पण कधी कधी होतं. आणि अलीकडे तर मला वेगळ्याच गोष्टी व्हायला लागल्या त्या, म्हणजे माहेरात आल्यानंतर ना. हे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेन. म्हणजे आधी मला काय वाटत नव्हतं, माहेर इतकं मला खास नव्हतं, मी खरं सांगते रिअल. पण नंतर ना हळूहळू अटॅचमेंट वाढते म्हणते ती ना, तसं काहीतरी झालं. म्हणजे दिवस बदलला का थोडी माहेरची ओढ जरा जास्त असते, तसं काहीतरी माझ्यासोबत तर ते झालं होतं. पप्पांना म्हणलं राहू दे तुम्ही नको करायला, तर त्यांचं म्हणणं होतं की नाही तुझ्या हाताला लागल, तू लागून घेशील. आता शेवट बाप तो बाप असतो म्हणतात ना. तर असं चला आता बाबांना ना खिचडी द्यायची होती, म्हणजे आमटी द्यायची होती. या खिचडी नको म्हणलं, फक्त आमटी दे. आणि ते गेलं होतं डिश वगैरे आणायला. म्हणलं आता इथली भांडी तिकडे नको नेऊन ठेवायला.
भले तरी एवढं.
तुझ्या कधी आली?
दोन दिवस झाले.
हं, हं. गाडी इकडं आली, डुगून कुठे कुणीकडे गेलं?
नाही आलं दोघं इकडं.
कुणीकडे गेलं डुगून?
गावात कुठं गेला असेल, पाणी बिणी आणलं असेल.
गमाय पडाल. अरे सगळे इकडे तोडून ठेवणार.
काय आणलंय खायला? काय मस्त आहे का?
शिर्डी आहे.
नाही सर, दुपार आहे बरं ते.
हं, हं.
कुजल कुजल
लय तोडून घालणार ठेवू नका.
आहे का नाही कोयती हम्म.
कुसत. अहो गावात कुसत तर.
मी तीच म्हणलं.
अहो, टाका दोन तीन दिवसात संपून टाकायचं, काय ठेवायचं.
काय झालं जेवणाचं
आमच्या कशाची <laughs>
उपासाची.
त्यांनी तर डबा वरान दिलेला.
असेल की असेल असेल कुठे जात
फोन पे आहे.
हं?
फोन पे, फोन पे.
आहे की
तेव्हा सामान दिसतं मग. तुम्ही द्या, मी बाबाला देते.
त्याला इथं आणि जागी बांधायला इथं वारे करडू.
तुम्ही द्या त्यांना द्या.
तिने ह्याचं ते ह्याला घालायचं.
आता घातले.
अरे देवा. हम्म.
बोला.
वेपर्स
आहे
तिखट आणि केळाचं आहे का वेपर्स तिखट?
मला दहा रुपये पाहिजे तर.
आहे की.
आणि चिप्स द्या मग. सुट्ट पावशर. कसं पावशर आहे
पावशेर लई महाग आहे.
तरी?
काय नाही सांगण्यासारखा आहे.
एवढं वय पावशर आहे?
नाही जास्त आहे पावशेर.
मग <laughs> एवढं अर्धा पावशर ही द्या आणि ती द्या मग अर्धा पावशर. लय होईल मग.
हां, अर्धा अर्धा पावशेर. आणि येताना बी लई येत नाही बाई.
तर आता मी कपडे धुवून टाकले ते फक्त सोनूचे माझ्या इथे, अजून बाकीचे कपडे राहिले ते, कारण काल नुसती चेंज केलेली कपडे ती काही धुतलीच नव्हती, ओली नव्हती त्यामुळं. तर हातानं धुतली ती मी कपडे, भरपूर दिवसातनं धुतली ती. आता वाळायची वाट बघते, वाळेल तसं ऊन आहे तर दुसरीकडं कुठं वाळत घालायला जागाच नाही, त्यामुळे इथं घालून टाकले वाळावं. जरी आज आम्ही गेलोच तर मग सुकतील तरी. गोलू आलाय.
तर आता आले खालच्या घरी, आता पाणी बिणी तापवते, आंघोळ बिंघोळ करते आणि मग जाते. इथलं काम झालं सगळं, भांडी लोटून झाडून केला, तर फक्त तिकडेच थोडी भांडी राहिली त्याची आम्ही जेवलो. इथं बनवतो आणि तिकडे घेऊन जातो, तिकडं खातो, असं काम आहे. कारण तिकडच्या अजून घराचं काम राहिलं आहे बाकी. तर असं चला आता घेते पटपट उरकून. पावसाचं वातावरण झालं, अजून हे कपडे धुवायचे ते. <coughs> या पोरांचा चाललाय खेळ. सगळे कामं वगैरे झाले, आता ह्यो गळाटा पडलाय ना मागं, तो आवरायचा आहे. आम्ही जेव्हा इकडे येईल ना तेव्हा हा पसारा असतो म्हणजे असतोच. तिकडं पण कपड्याचा ढीग लागला, इकडं पण. ही बॅग माझीच आहे, बॅगेत नेहमी कपडे ती इथं नेहमी पडली ती, तिकडे एक पिशवी आहे. आलेले तर मी जसं जास्त दिवसाच्या राहण्याच्या ह्याच्यावरच, पण आता बघू किती दिवस राहते किती नाही दिवस नाही. असं ठरवलेलं की <laughs> दोन आठवडाभर तरी राहीन, जास्तीत जास्त कमीत कमी एक आठवडा. बघू आता येऊन दोन तीन दिवस झालं त्या. तर आता हे सगळं आवरून ठेवते, संध्याकाळी आरतीला जायचं आहे तर त्यासाठी साडी काढून ठेवते आणि बाकीचं आतमध्ये टाकते. कारण असा पसारा माणसं आली का बघा, इकडे बसायची जागा कमी आणि कपड्याची जागा जास्त वाटते. तर आता हे आवरते. आता थोडंसं खाल्लं, जी काय खिचडी नाही भाकरी होती ना उपवासाची, ती खाल्लं. सोनूला पण जेवण दिलं. आता ती गेली खेळायला. आता मी माझ्या कामाला लागते आणि टी व्ही बघत बघत माझं काम सुरू होतं. कारण तुम्हाला सांगते, मला टी व्हीची इतकी आवड आहे, इतकी म्हणजे लग्नाच्या आधी मी इतकी टी व्ही बघायची ना, सकाळी जर लावली ना उठल्या उठल्या लावायची, कारण गाणे ऐकत, नंतर मालिका बघत, पिक्चर बघत, सकाळची लावली तर संध्याकाळी एक वाजेपर्यंत तरी माझ्या टी व्ही. तेव्हा काही मोबाईल बिबाईल नव्हतं, आणि जरी मोबाईल होता ना तरी पण जास्त मी मोबाईल बघत नव्हती किंवा जास्त इंटरेस्ट नव्हतं. तेव्हा टिकटॉक होतं, थोडं टिकटॉक बघायचं आणि बंद करायचे. तेव्हा नेट पण अनलिमिटेड नव्हतं, मर्यादा होती थोडी नेटची, त्यामुळं लय प्रचंड शौक आहे मला टी व्हीचा. आणि तिथं जरी मी रूमवरती जरी काम करायला लागले ना, जेव्हा व्हिडिओ शूटला नसतो लावला ना तेव्हा मी फोनला काहीतरी लावते आणि बघत बघत काम करते. आणि इथं आल्यानंतर ना बघू नाही तर ना बघू टी व्हीकडं, पण टी व्हीचा आवाज कानाला ऐकायला आला पाहिजे, असं काम आहे माझं. तर चला जाऊ दे, आता हे पसारा घेते आवरून आणि भेटते. आणि आत्ता कपडे थोडे पडले धुवायचे तर ते सकाळी त्यांना फक्त कपडे भांडी कपडे भांडी एवढेच करायचे राहील चाललं आहे माझं. आता पण जेवलेली थोडीशी तिथं भांडी आहेत ते घासायचे ते. आणि मला कमेंट आली होती की मम्मीचं घर दाखव, तर हो दाखवते, <laughs> दाखवेल नक्की दाखवेल. कारण जसं चॅनल सुरू केलं तसं मग मी मम्मीच्या घराचं होम टूर नाहीच दिलेला, तर नक्की देईन आता मम्मीच्या घराचं होम टूर. जे आहे ते रिअल, काय फेक काय दाखवायचं आहे, सगळे आपण एकसारखीच आहे त्यामुळं. तर असं चला भेटते तुम्हाला पाच मिनटात. हा दिसतंय दिसतंय मी. धर.
चला आता मी कपडे धुते, कारण कधी जाईल कधी नाही माहीत नाही. तर कपडे पण सुकले पाहिजे. ते अजून स्वेटर बिटर धुतलेला वाळला नाही. ऊन पडलं होतं थोडंसं, लगेच पाऊस येतो, ऊन पडते असं चाललंय. ऊन सावलीचा खेळ. असं व्हिडिओ सुरू केला ना गाणं वाजतं, काय ना काय वाजतच असतं. कुठं पण जा, मलाही अडचणी येतच असते ते सारख्या सारख्या. जाऊ द्या, थोडा वेळ लाईट लावते. हे कपडे माझे धुवायचे राहिले तिकडं बघा, तिथं पण कपडे येते. नंतर खाली पिशवी आहे ना ती निळी, त्यात पण माझेच कपडे येते. काय माझं ना मेकअप सामान आणि कपडे मी कुठं पण जाऊ देत, एका दिवसासाठी जाऊ देत, कपडे घेऊन जाते. भले तिथे आंघोळ करू ना करू, पण कपड्याची बॅग माझ्यासोबत असते. मला कपड्याची लय आवड आहे. माझे माझी पण तेवढीच असते ती, सोनूची पण तेवढीच असते. म्हणजे ह्याच्यात जास्त करून सोनूचेच कपडे येते. आणि आम्ही पावसात भिजू लागलो, त्यामुळे आमचा रेनकोट ही सगळ्या गोष्टी अजूनच जास्त ठीक झाला आहे. रोज जर वेळेस येताना एक बॅग असते, ह्या वेळेस ती पिशवी पण वाढली आमच्यासोबत. तर चला आता ब्लॉगचा एंड करते मी. थोडंसं बाहेरचा व्ह्यू वगैरे दाखवेन आणि ब्लॉगचा एंड करेन. तुम्हाला कसं वाटतं ब्लॉग सांगा. माहेरचे ब्लॉग आहेत माझे. इकडं आलं का मला नाही शूट करू वाटत, कारण असं वाटतं की आल्यानंतर ना थोडं बसावं, बोलावं, हे करावं ते करावं, नको ह्या व्हिडिओच्या झंझटीत. पण आता कसं मम्मी रानात जाते, पप्पा आणि मी घरी, पप्पा पप्पाच्या कामात दंग, ही पोरगी खेळण्यात दंग, मग माझा टाईम कसा जाणार. तर त्यातनं थोडासा व्हिडिओ शूट. नंतर जर मम्मी असले ना तर मी नाही जास्त मोबाईल वापरणं होतच नाही, कंटिन्यू तोंड चालू असतं आमचं रात्री पण. तरी पण आता ती रानात जरी जाते ना तरी आल्यानंतर ना अकरा बारा वाजतापर्यंत आमचं हसणं खिदायणं सुरूच असतं. हे चालायचंच, हे तर चालतं फक्त, दुसरीकडे इतकं नाही चालत. तर चला,
माग दारामात घालतोयच वय.
काय गरज. हा रो बाबा बघा की.
मागं सर गाडी पुढे येते.
अरे अरे चुरचीत गाडी आहे.
वडतोयस कशाला?
अण्णा
बिघडल्यागत कसं करतय?
खाली ठेव.
येडा हा निवारण. ए, बिघडलेल्या सारखी. ए, जा, चिमणी कशी बस, चिमणी कशी गप बस.
आता माकडं आली ती बहुतेक डबल आज पण.
तर आता आम्ही चाललोय आरतीला, असं काही रेडी झाल्या, सोनू आहे आतमध्ये. तर चला जातो. आणि आता भूक तर लागले, पण माघारी येऊन जेवणार आहे. आणि आज आरती लेट ठेवल्या, साडेसात वाजले, तर रोज सातलाच तीन आता असं झालेलं. सोनू रडत होती, मी साडी घातलेली काढली आणि म्हणजे थांबतच नव्हती. मग म्हटलं मला जायचंच नाही, साडी घातलेली काढली आणि डबल घातली. असं चला. काय झालं? तर आरतीसनं वगैरे जाऊन आलो आणि आम्ही अर्ध्या तिथून आरती सुरू झालेली आहे, आम्हाला अर्धीच आरती गावली. तर असं चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता जेवण वगैरे करायचं आणि बघू दांडी असलं तर बघायला जायचं, नाहीतर कल्टी मारायची, कारण सकाळ पोळ्या स्वयंपाक आहे, त्यामुळं <laughs> गडबड होणार आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहतो, बाय.